ग्रामीण जीवन. ग्रामीण हा शब्द मुळातच फार पारदर्शक आहे. प्रत्येकजण हा ग्रामीण भागातूनच शहरामध्ये वसलेला आहे. किती भारी हा ग्रामीण शब्द मित्रांनो. प्रत्येक मनुष्यांच्या जीवनामध्ये हा ग्रामीण शब्द एक विशिष्ट अशी एक जागा निर्माण करून जातो आहे. प्रत्येकाचं नातं ग्रामीण जीवन पद्धतीशी निगडीत आहे. प्रत्येकाची आई ही ग्रामीण भागामध्ये आहे, प्रत्येकाचे वडील हे ग्रामीण भागामध्ये आहे. आपण देखील ग्रामीण भागाशी एक अतोनात आपलं एक नातं आहे. जरी आज आपण शहरामध्ये काही कामानिमित्त किंवा नोकरी संदर्भात किंवा काही व्यवसाय संदर्भात आपण शहरामध्ये जरी राहत असाल, परंतु आज प्रत्येकाला ग्रामीण जीवनाची अतोनात आठवण येते. कारण ग्रामीण भागामध्ये प्रेम, आपुलकी, श्रद्धा, मित्र मैत्रिणी, नातेसंबंध हे फार आपुलकीचे असतात. शहरामध्ये नसतात अशातला भाग नाही मित्रांनो, परंतु काय असतं, ग्रामीण भागाशी एक वेगळं नातं निर्माण झालेलं असतं. ती चाळी, ते मित्रांसोबत बसणं, ते बसस्टँडवर बसणं, ते पारावर बसणं, एक सलोख्याचं वातावरण निर्माण होऊन जातं ग्रामीण भागामध्ये. ग्रामीण भाग कुठलाही असो, कुठलाही गाव का असेना, महाराष्ट्रातील, भारतातील कोण कोणताही गाव का असेना, परंतु हे ग्रामीण फार शब्द जीवाला भिडतं, काळजाला भिडतं. कारण प्रत्येक माणसाला हे ग्रामीण शब्द आवडतं मित्रांनो. प्रत्येक माणूस हा जिल्हा परिषद शाळेमध्ये रमलेला असतो. बैलगाडीसोबत फिरणं किंवा बैलगाडीसोबत मामासोबत जाणं, हे सर्व गोष्टी ग्रामीण भागामध्ये बघावयास मिळतात मित्रांनो. आईवडिलांसोबत नातेसंबंध एक वेगळा निर्माण होत होऊन जातं. शेजारी पाजारी ह्या स ह्या लोकांसोबत आपलं नातं निर्माण होऊन जातं. गावामध्ये कुठला का सण आला, सण जर असेल तर एक एक सलोखा म्हणून, एक जल्लोष म्हणून आपण या ठिकाणी साजरा करतो आहे. एक खूप फार आपुलकी या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये होऊन जातं. असं वाटतं की जणू आपल्याला जरी आपण नोकरीमध्ये असलो किंवा काही व्यवसाय करत असलो तर ग्रामीण जीवन फार आवडायला लागतं. कारण ती नाते संबंध आपल्याला बघावयास मिळतात, ती मदत करण्याची शैली आपल्याला ग्रामीण भागामध्ये बघावयास मिळतात. शहरामध्ये नाही अशातला भाग नाही, प्रत्येक ठिकाणी, परंतु ग्रामीण हे वेगळंच आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तुम्ही जरी आज नोकरी करत असाल, तुम्हाला देखील वाटतं की नाही रे यार, मला माझ्या गावात एक वेळेस तरी जावं लागेल वर्षातून, आणि तुम्ही येताच, कारण की तुम्ही स्वतः या ठिकाणी राहू शकत नाही. कारण की ती एक चाहूल, ती एक आपुलकी, ती आपल्या गावात जाण्याची एक जिज्ञासा, ती आपल्या गावात राहण्याची एक उर्मी, ती आपोआप आपल्याला आपल्याकडं ओढतं मित्रांनो. हे तर ग्रामीण जीवन आहे.